तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसातून आपले सगळ्यांचे लाडके संभाजीनगरचे शाकीरभाई आज आपल्यासोबत आहेत, उर्फ शाकीर तात्या आज आपल्यासोबत आहेत. तात्या नमस्कार.
नमस्कार.
बरेच दिवसानंतर इकडच्या भागात आलाय.
हा.
आता गावाकडे खूप दिवस होते, बरोबर आहे का?
हा, ते शेतीचे ते कामं चालू होते ना गावाकडे बी.
काय बर.
हम्म.
बैलगाडा क्षेत्र सोडून दुसरं शेती सुद्धा करताय, बरोबर आहे का?
हा.
काय किती नक्की शेती किती आहे, क्षेत्र किती आहे, काय असतं तिकडं?
क्षेत्र काय 4-5 एकर आहे आपल्याला.
बर.
हम्म.
काय लावले नक्की आता सध्या तिकडं?
काय मक्का आहे, कापूस आहे.
बर.
हम्म.
म्हणजे शेतीचं उत्पन्न बैलांवर असतं का कसं असतं नक्की? म्हणजे बैलांसाठीच असतंय काय?
शेतीच काय बैलासाठीच आता थोडाफार चारा ते मक्का ते टाकेले बैलाला, काही थोडंफार उत्पन्न निघतं आपल्याला.
बर. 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 आता सध्या किती आहेत आपल्या दावणीला, किती वासरं येते किंवा नंदी किती येते?
वासरं म्हणजे आता पुरे वासरं तरी 10-12 वासरं असतील बारीक.
10-12 वासरं आहेत. आता वासरं तुम्ही नक्की तुम्ही सुद्धा घेताय, बरोबर आहे का?
हो.
हां. पण ती घेताना काय बघून नक्की घेताय, त्यांच्यात विशिष्टपणा काय असतो, काय बघून नक्की घेताय?
काय वासराची बघून घ्यायचं, फाउंडेशन ते क्वालिटी,
हां. बर.
गरम राहतं वासरू, चांगलं पॉवर पाहिजे ते, सगळ्या गोष्टी बघून घ्यायच्या.
आता बरीच मागणी सुद्धा वाढली का तुमच्याकडं? लोक काय मागणी वाढली का तुमच्या वासरांना?
तर बरेच जण फोन करते वासरू द्या एखादा, जेव्हा आपल्यापाशी चांगली वस्तू असली तेव्हाच देतो आपण, अशी दुसरी कोणाला फसवणूक अशी देणार नाही आपण कधीच.
बर. बर.
जी पळायला लागली टॉपला तीच देणार.
आता इकडच्या भागात एक तुमचं नाव चांगल्या पद्धतीने झालं, बरोबर आहे का? म्हणजे चांगलं ते एक टॉप 10 मध्ये नाव आहे तुमचं.
हो हो
ह्याचं मागं कारण सुद्धा तसंच आहे, कारण का घरचीच वासरं, घरचेच नंदी आणि घरचाच जॉकी, बरोबर?
हो. आता घरचेच आपण स्वतः करणारे, <clears throat> स्वतः मेहनत घेणारे, त्याच्यामुळं मेहनतीचं फळ भेटतंच आपल्याला.
काय? हां.
शेवटी काही काम करा, आपण स्वतः मेहनत केली त्या कामावरती, ते मेहनतीचं यश भेटतंच.
हा. कसा होता बरं हा प्रवास आजपर्यंतचा, इथपर्यंत येण्याचा, एक नाही का अनोळखी म्हणून आज एक नंबर पर्यंत जाण्यामागचा कसा प्रवास होता?
म्हणजे आतापर्यंत माग बरेच मैदानात मार खाल्लेला आहे ते असं तसं गाडीनं, <clears throat> पण जेव्हापासून राजा सम्राट चिमण्या हे पळायला लागले तेव्हापासून चर्चेतच आहे.
बर. बर.
तिकडं पण शिकणला बैल पळत होते, शिकणला एक नंबरात होते, पण इकडं आहे तशी चर्चा नव्हती होत.
बर.
आता गण दिवसांना जातात होतं इकडं बी, पण तेवढी चर्चा नव्हती होत.
मनात एक काहीतरी आशा असायची का बाबा इकडच्या भागात आल्यावर नाही का?
काहीतरी आपलं वेगळं नाव व्हायला पाहिजे ही अपेक्षा होतीच पहिल्यापासून.
हां, मग किती वर्षाचा संघर्ष आहे बरं हा नक्की
हे काय नाही, आता इकडं मैदान चालू जाव, इकडं काही नाही, वर्ष 2 वर्षापासूनच चालू होतं.
इकडच्या भागातील? 2 वर्ष झालं तुम्ही येता इकडच्या भागात आणि आता एक 4 ते 5 महिन्यात खूप नाव झालं.
हा, लय खूप मोठं नाव झालं.
म्हणजे 1.5 वर्षाचा मागचा संघर्ष, त्या संघर्षाचं फळ कुठंतरी भेटलं म्हणताय, बरोबर आहे का?
हा, लय फळ भेटलं आपल्याला.
पण ह्या माग
फळ म्हणजे तिकडं आपल्या शिकणला पण एक नंबराला होतो आपण, तसं काही विषय नाही.
हां, पण इकडच्या भागात हां,
पण इकडं या भागात 3 फेऱ्यात एक नंबराला चर्चेत नाव करायचं होतं आपल्याला.
आज जसं तुम्ही म्हणला की सेकंडला एक नंबरात होते बैल, मग सेकंड पटत आता तुम्ही जास्त करून कमीच केलाय, म्हणजे नाहीसाच केलाय.
हो. हा हा,
मग ह्याचं कारण काय? कारण की तिथं जर पूर्वापासून नाव होतं.
कारण आपले तिन्ही नंदी आणि कोणता चिमण्या एका मैदानात, राजा सम्राट एका मैदानात, त्याच्यामुळे तिकडचे मैदान फार कमी झाले आमचे.
हां, बर.
इकडं मैदानं मोठाले होते. चालू सीजनला सगळे मोठे मोठे मैदानं केले आपण, पुऱ्या अख्ख्या मैदानात राहिलो आपण फायनलला.
बर. हां,
त्याच्यामुळे
हिंद केसरी झाले. इच्छा ज्या ज्या इच्छा तुम्ही राजाकडे मागितलं, ज्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, बरोबर आहे का?
ते पूर्ण केल्या इच्छा आपल्या बैलांना सगळ्या. हो, तिन्ही बैलांना पुरी इच्छा पूर्ण केल्या आपल्या, काही विषय नाही त्याच्यात.
आता जसं तुम्ही सांगितलं की माणसं जोडणे सुद्धा बाबा बैलगाडा क्षेत्रात इथं महत्वाचं आहे का नक्की?
कसं
माणसं जोडणं महत्वाचं आहे का बैलगाडा क्षेत्रात?
मग बैलगाडी क्षेत्रात माणसं जोडणंच पडते, माणसं तुटू देणं पडत नाही अजिबात.
बर.
हा, आणि बैलगाडी क्षेत्र असं आहे, प्रत्येक मैदानाला 4-2 माणसं जुळूनच येते.
पण आता हां येतात,
हा,
पण असं बी होत असेल ना, कारण की पैरे वाचून कुठे तर माणसं दुरावतात का नक्की पैरे मागितल्यामुळं असं?
नाही आपण तसं होऊ देत नाही कोणालाच.
हम्म.
हा, काही असं नाराज होऊ देत नाही आपल्याकडून.
हम्म.
एखाद्या दिवशी सगळ्याला आता कोणी कोणी होते नाराज थोडाफार, पण करू सगळ्याला खुश, सगळे एकदम नाही होऊ शकत.
हां,
हा,
पण काय सांगताल त्या माणसांना व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश देताल बरं?
त्याला पण देऊ आपण बैल, असं काही नाही, पण सगळ्याला दम्मा दम्माना वेळ आल्यावरती सगळ्याला देऊ.
बरं. असा कुठला नंदी किंवा वासरू आहे का बरं दावणीला ते असं वाटतंय भविष्यात जर आजपर्यंत चांगल्या चांगल्यांचं रेकॉर्ड मुर असं कुठला आहे का नंदी आता दावणीला वासरू एखादा?
आता बरेच नंदी चालू सीजनला चांगलेच दिसणार तुम्हाला नाव करताना.
बरं, पण एखादं नाव सांगा बाबा, हाच म्हणजे करतोय आज सध्या करतात.
नाही अजून नाही सांगू शकत तुम्हाला नाव, पण चांगलेच नंदी.
हां, बर
हा, पुढच्या चालू सीजनला चांगलेच नाव करतील आपलं असे नंदी आपल्यापाशी.
बर. आता दुसरा एक विचार केला की आज मैदानात आलाय, बरोबर आहे का? आज कोणकोणते नंदी घेऊन आला?
हो, आज काही नाही, आपला बापूचा तो टायगर आणेल होता, सुट्टीत गाडी फॉल झाली,
बर.
पण तरी सुद्धा तुम्ही पुढे जाताय मैदानाचा एक नाही का, काय विचार करून काय जाताय पुढं, काय बघण्यासाठी का?
पाहतो मैदानात कोण कसा पळतो काय असं.
बर.
हा, दुसरं काय नाही.
मैदान बघण्याचा पण अंदाज घेतला पाहिजे ना.
हा.
अभ्यासाचं महत्व आहे का बरं? अभ्यास करणं किती महत्वाचं आहे बैलगाड्या क्षेत्रात? अभ्यास महत्व आहे का अभ्यासाला?
मग अभ्यास शेवटी याच्यात माहितीच लागती तरच पुढं जातो माणूस.
बर.
आपण कुठेतरी शाळेत अभ्यास केला तरच परीक्षेला बसल्यावर पास होतो.
बर. बरोबर आहे.
मग तसं लगेच आल्या आल्या मैदानात पास होऊ शकत नाही आपण. काहीतरी सगळं त्याचा अभ्यासच पाहिजे तरच पास होतं या मैदानात बी. असं मैदानी
म्हणजे कुठला नंदी कसा पळतो हे सगळं माहितीच पाहिजे.
माहितीच पाहिजे.
बरं, आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आता एक नंबरमध्ये नंदी पळतातच, पण तुम्ही सुद्धा असा गट असू द्या, गट बाबा चाळून खेळतात का नक्की माणसं?
हो,
ह्याबद्दल काय विचार आहे तुमचा? नक्की गट चाळून खेळावा का? काय सांगताल गाडा मालकांना एक?
करायला पाहिजे. आता ज्याची त्याची भावना राहते, कोणाची इच्छा राहते बा आमच्या गटात नाही झोपायचे असं तसं, <clears throat> तर बऱ्याच जणाला अपेक्षा राहते दुसऱ्या गटात हाणू.
बर. बर, त्यांच्याबद्दल काय सांग, म्हणजे गट बाबा आहे त्या चिठ्ठीवर खेळावा का गट चाळून खेळावा, ह्याबद्दल तुमचं काय एक विचार आहे नाही का?
त्या आता कोणाची राहते भावना, आपली काही तशी नाही. आपल्याला जिथं चिठ्ठी चांगली निघली त्या ठिकाणी आणतो आपण, जे होईन आपल्या नशिबानं होईन, आपण काही नाही तसं.
हां. बर. नशिबावर किती विश्वास ठेवताय तुम्ही?
नशिबावर विश्वास आहे, आपले नंदी पळते त्याच्यावर विश्वास आहे आपल्याला.
बर, कष्टावर विश्वास आहे का नशिबावर?
हा, आता शेवटी नशीब बी लागतो आणि कष्ट पण करणं पडते सगळ्या गोष्टीचं, असलं तरच हेच भेटतं.
हां. बर. बर. बरं, तसंच एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला की आता बैलगाडा क्षेत्रात आलाय, कुणाकुणाचं महत्त्वाचं सहकार्य लागतं बरं तुम्हाला नक्की?
आज बऱ्याच जणांना सहकार्य आहे इकडं, जे बी भेटते ना, जेवढ्याचे नाव घेतले तेवढे कमी, सगळेच जण सहकार्य करते आपल्याला.
हां. बर.
हा, आता एका जणाचं सोडी नाव घेऊ शकत, सगळे जिथं आलो तिथं सगळेजण चांगल्या पद्धतीनं लक्ष करते असं.
बर.
तर
इथपर्यंतच्या प्रवासामध्ये कुठली गोष्ट का आली आजपर्यंत, इथपर्यंत आलाय तुम्ही, एवढं नाव झालं, कुठली गोष्ट का आली बरं बैलगाडा क्षेत्रातून किंवा माणसाकडून काय शिकाय भेटलं नक्की तुम्हाला?
माणसाकडून सगळेच आता इकडे जे आहे ना, शेवटी इकडचं प्रेम वेगळंच आहे ह्या मैदानाचं.
हां. बर. हां.
आमच्या शिकडच्या मैदानाचं आणि या मैदानात लई फरक आहे.
बर.
इकडं लई प्रेम भेटतो असा. आता रातचीच आपले <clears throat> साहेब भेटले होते इथं आपले याच्या पाशी, ते तिथं रात्री बघितलं त्यांना, थांबिलं, फोटो मिटो काढले.
बर. बर.
हा, म्हणजे शाकीर भाई का असं तसं. बरेच जण प्रेम देते असं, वाटाणा पण भेटली कुठं, बरेच जण चर्चा करते, शाकीर भाई आले, चहा घ्या, पाणी, नाश्ता काय,
म्हणजे चांगलं.
चहा ते भरपूर इकडं.
बर.
हा.
म्हणजे जे मनात होतं ते सत्यात उतरले म्हणता येईल, बरोबर आहे का?
हो, आपल्या एवढं मनात बी नव्हतं एवढं नाव होईल म्हणून, पण लई मोठं नाव झालं.
हां. पण ह्यात महत्वाचं तुमच्या भावांचं कसं सहकार्य आहे?
सगळ्यांचंच आता सपोर्ट राहतच एकमेकाला.
कारण
भाऊ पण,
पण भाव एक आहेत ना तुमचे, त्या भावांचं कसं सहकार्य आहे तुम्हाला?
भाऊचं आता भाऊचं शेवटी भाऊचा साथ असल्यावर पुढं जातोच माणूस.
हां. बरं, काय सांगता भावांबद्दल काय सांगता?
हा, घरापासून सपोर्ट पाहिजे, मग बाहेरचा सपोर्ट.
हां. बर.
हा, पहिलं सुरुवाती घरचा सपोर्ट पाहिजे.
हां.
हा, तरच माणूस पुढं जातो.
म्हणजे भावाचा सपोर्ट पाहिजे.
हा.
जाकीरभाई असू द्या, खूप सपोर्ट म्हणजे खूप प्रेमळ माणसं तुम्ही, म्हणजे भाऊ सुद्धा आहेत, त्यांच्यामुळे आज इथपर्यंत आलाय म्हणताय, बरोबर आहे का?
हा. हो हो.
हं. चालतंय मित्रांनो, बघू शकताय खूप दिवसातून आपल्याला शाकीरभाई भेटले. आणि एक महत्त्वाचं मुद्दा की शाकीर तात्या हे नाव नक्की कसं काढायला, एक फेमस नाव झालं शाकीर तात्या म्हणून, हे नाव कसं काय नक्की पडलंय?
नावाचंच आता इस्लामपूरच्या मैदानात समालोचक ना शाकीर तात्या म्हणून पुकारलं, तेव्हापासून चर्चा चालू आहे.
बरं.
हा.
तर मित्रांनो बघू शकताय खूप दिवसातून आपल्यासोबत होते शाकीरभाई, एक हिंद केसरी जॉकी आणि तसंच एक अखंड महाराष्ट्राच्या मनावर राज्य केलेले जॉकी आहेत आज. दादा, आज जो तुम्ही वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद आहे.
हं. धन्यवाद.
आणि तसंच येताना हिंद केसरीचं 11 तारखेचं मैदान येते, कसं काय नियोजन असणार आहे तिथं?
हो. 11 तारखेला चांगलंच नियोजन राहणार.
बरं. कोणकोणते नंदी आपल्या दावणीचे दिसणार आहे तिथं?
आपले सगळे नंदी राहणार तिथं.
बरं.
हा, राजा सम्राट, आपल्या अमित शेटचे बी सगळे बैल राहतील तिथं पळायला.
हां.
बापूचा
नियोजन कसं असणार आहे त्याचं काय सांगताल आज व्हिडिओच्या माध्यमातून?
नियोजन चांगल्याच पद्धतीने राहणार.
हां.
मैदानाचे एक दिवस आलं अगोदर सांगू सगळे पैरे तुम्हाला.
बरं. एक दिवस अगोदर.
हा,
नवीन चेहऱ्यात पळणार आहे का जुन्या चेहऱ्यात पुन्हा एकदा पळणार आहे?
काही नवीन चेहरे, काही जुने बी आहे.
बरं.
हा,
किती गाडीवर तुम्ही जॉकी म्हणून बसणार आहे?
आता गाड्या भरपूर 7-8 गाड्या आहे.
हां.
बघू आता गट कशा चिठ्ठ्या निघत्या काय त्या हिशोबानं बसू.
बरं. तर मित्रांनो बघू शकता सगळ्यांना एक ओढ आहे पुन्हा एकदा अजून एकदा हिंद केसरीचा मान मिळवण्याचा. किती हिंद केसरीचं मैदान आहे तुमचं हे?
हिंद केसरीचं मैदान हे चौथं मैदान आहे. आता 3 मैदानं झाली, तिन्ही मैदानात आहे फायनलला हिंद केसरी ते.
चौथं आणि म्हणजे ट्रिपल हिंद केसरी म्हणता येईल जॉकी.
हा हा, ट्रिपल झालेलो आहे आता.
हां. आता चौथी वेळ आलेली, काय आशा बाळगताय?
आता चौथी वेळ आलेली आता. काहीच नाही बात, या एवढीच अपेक्षा आहे, फायनलला राहायला पाहिजे, गुलालात राहायला पाहिजे हिंद केसरीच्या मैदानाला, तेवढीच अपेक्षा आहे.
हां. हां. बर. एवढीच अपेक्षा आहे.
हो.
मित्रांनो बघू शकताय पुन्हा एकदा तुम्हाला हिंद केसरी आता चौथी वेळ आहे, हिंद केसरीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि चतुर्थ हिंद केसरी वाचाल ही अपेक्षा बाळगतो. आणि आज वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.